नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. पुन्हा एका कमी शिक्षित वधूचा बायोडाटा आम्ही घेऊन आलो आहोत. कमी शिक्षित वधू आहेत, बायोडाटा आपल्याला नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आता अधिक उशीर न करता बायोडाटाची सुरुवात करूयात. या ज्या वधूचे नाव आहे ऋतुजा पाटील, जन्मतारीख आहे एकोणीसशे सत्त्याण्णव, जात यांची हिंदू मराठा आहे, उंची पाच फूट दोन इंच आहे, वैवाहिक स्थिती यांची प्रथम आहे, शिक्षण यांचे बारावी आहे. या वधू बघा सांगलीच्या आहेत. आता यांच्या अपेक्षा बघूयात. यांना मुलगा प्रगतशील शेतकरी असला तरीही चालेल, शिक्षणाची कोणतीही अट यांना नाही आहे. त्याचबरोबर नोकरी किंवा व्यवसाय करणारा असला तरीही चालेल. जर तुम्ही या बायोडाटासाठी अनुरूप असाल तर आजच आमच्या संस्थेमध्ये नाव नोंदणी करायची आहे. अशाच कमी शिक्षित त्याचबरोबर घटस्फोटित मुलांसाठी आपली संस्था काम करत आहे. पुन्हा भेटूयात एका खात्रीशीर बायोडाटासोबत. धन्यवाद.